Gharo ghari matichya chuli च्या आजच्या अतिशय उत्कंठावर्धक एपिसोडची सुरुवात एका भयानक कारस्थानानी होते. गोडाऊनच्या बाहेर मॅक आणि ऐश्वर्या उभ्या असतात. मॅक खरा घाबरलेला असतो आणि ऐश्वर्याला विचारतो, "तुला काय करायचं आहे हे माहिती आहे ना?" त्यावर ऐश्वर्या आत्मविश्वासाने म्हणते, "हो." मॅक काळजीने बोलतो, "ऐश्वर्या, मला असं वाटतंय की आपण खूप टोकाचा पाऊल उचलतोय, हे आपल्यावर उलटू शकतं." पण ऐश्वर्या त्याला शांत करत म्हणते, "मॅक, काहीच होणार नाहीये. हे फक्त एक गोडाऊन आहे आणि गोडाऊनमध्ये शॉर्ट सर्किट होतच असतात आणि त्या शॉर्ट सर्किटमुळे कितीतरी माणसं मरतात. तसाच हा सुद्धा एक ढगात गेला असं समजा." पुढे ऐश्वर्याचा हा भयानक प्लान ऐकून मॅकच्या चेहऱ्यावर भीती दिसते. ऐश्वर्या त्याला आठवण करून देते की मॅक, तुझा हात भाजलाय याचा पुरेपूर बदला घ्यायचा. तू फक्त भाजला आहेस, पण त्या ऋषिकेशची ना राख झाली पाहिजे, राख. हे ऐकून मॅक सुद्धा रागात येतो आणि म्हणतो, "जर ठरवलंय तर करायचंच. ऋषिकेशची राख माझ्यासाठी महत्वाची आहे. तुझ्या माणसाला सांग सगळा बंदोबस्त करायला. आग लागेल, पण ती माझ्या हातानी." पुढे सीन कट होतो आणि आपण बघतो की ऋषिकेश गोडाऊनवर पोहोचतो. तो तिथे कामावर असलेल्या काकांना प्रेमाने गुड मॉर्निंग म्हणतो आणि कामाला लागतो. तो आत जातो. तिकडे गोडाऊनच्या दुसऱ्या बाजूला काही कामगार गुपचूप ज्वलनशील पदार्थ म्हणजे केमिकल ओतत असतात, जेणेकरून आग भडकावी. तेवढ्यात तिथे जानकी येते. ती गेटवरच्या काकांना विचारते की ऋषिकेश रणधिवे इथेच काम करतात ना? काका हो म्हणतात. जानकी सांगते की तिला त्यांना भेटायचं आहे आणि ती आत निघून जाते. योगायोगानी त्याचवेळी ऋषिकेशला कळतं की त्याचा फोन गायब आहे. तो विचार करतो की फोन कुठे पडला असेल, म्हणून तो कामगाराचा फोन घेऊन स्वतःच्या नंबरवर कॉल करतो. तिकडे जानकी आतमध्ये चालत असते आणि तिच्याकडे असलेला ऋषिकेशचा फोन वाजतो. ती फोन उचलते. ऋषिकेश पलीकडून बोलतो, "हॅलो, मी ऋषिकेश बोलतोय." जानकी सांगते, "ऋषिकेश, तुझा फोन माझ्याकडे आहे." ऋषिकेशला हायसं वाटतं, पण नेमकं ते दोघे गोडाऊनच्या वेगवेगळ्या भागात असतात आणि एकमेकांना शोधत असतात. पुढे मॅक गोडाऊनच्या बाहेर लपून उभा असतो. तो एक काडीपेटी घेतो, काडी पेटवतो आणि ती जळती काडी गोडाऊनच्या खिडकीतून आत फेकून देतो. क्षणात तिथे केमिकल्स आणलेला असल्यामुळे आगीचा भडका उडतो. आगीच्या ज्वाळा बघून मॅक तिथून पळून जातो. आतमध्ये जानकीला आगीची धग जाणवते. ती बघते तर चारी बाजूनी आग पसरलीये. ती घाबरून ओरडते, "आग! कोणी आहे का इथे? आग लागलीये! ऋषिकेश!" बाहेरचे कामगारांना आग लागल्याचे समजते आणि ते आरडाओरडा करायला लागतात. जानकी आगीच्या कचाट्यात सापडते आणि जोरात मदतीसाठी ओरडते, "ऋषिकेश, वाचवा!" ऋषिकेशला जानकीचा आवाज ऐकू येतो. तो बाहेर सुरक्षित असतो, पण जानकीचा आवाज ऐकून तो बिथरतो. कामगार त्याला अडवतात, "नका जाऊ दादा, आग खूप मोठी आहे." पण ऋषिकेश कुणाचंच ऐकत नाही. तो स्वतःच्या जीवाची पर्वा न करता "ऋषिकेश, ऋषिकेश" असं ओरडत त्या धगधगत्या आगीत उडी घेतो. पुढे ऋषिकेश आगीच्या लोळांमधून वाट काढत जानकीला शोधतो. जानकी धुरामुळे गुदमरून बेशुद्ध पडलेली असते. ऋषिकेश तिला बघतो. तो जीवाच्या आकंताने तिच्याजवळ पोहोचतो, तिला उचलून घेतो आणि त्या आगीच्या समुद्रातून तिला घेऊन सुखरूप बाहेर येतो. हे दृश्य बघून कामगारसुद्धा थक्क होतात.
दुसरीकडे घरी मॅक आणि ऐश्वर्या बोलत असतात. मॅक खूप अस्वस्थ असतो. तो म्हणतो, ऐश्वर्या नाही ग, मी असं कधीच कुणासोबत वागलो नाहीये, मला खूप टेन्शन येतंय. पण ऐश्वर्या त्याला गप्प करून म्हणते, मॅक, तू इतकं टेन्शन का घेतोयस? मी जो प्लॅन केलाय ना तो तसाच वर्क होईल आणि आज त्या गोडाऊनमध्ये ऋषिकेश शेवटचा श्वास घेईल. तिच्या डोळ्यातला हा निर्दयीपणा बघून मॅकसुद्धा दचकतो. पुढे रणधिवे यांच्या घरी एक अशुभ संकेत मिळतो. आई देवासमोर दिवा लावत असते आणि अचानक तो दिवा विझतो. आईच्या काळजाचा ठोका चुकतो. ती घाबरून म्हणते, अरे हे काय झालं? दिवा कसा काय विझला? माझा ऋषिकेश सुखरूप असेल ना? तिला कसली तरी अनामिक भीती वाटायला लागते. ती देवाला प्रार्थना करते की देवा, हे काहीतरी अघटित घडण्याचे संकेत तर नाहीत ना? आईला आता चैन पडत नाही. ती जेवणाच्या टेबलावर सुद्धा अस्वस्थ असते. ती सारंगीला म्हणते, मला ऋषिकेशची काळजी वाटतीये, मला त्याला भेटायचं आहे. तेवढ्यात सारंग म्हणजे ऋषिकेशचा भाऊ धावतच घरात येतो आणि घाबरत सांगतो, आई, गोडाऊनला आग लागलीये. हे ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकते. ती, सारंग आणि काका सगळे धावतच गोडाऊनच्या दिशेने निघतात. पुढे गोडाऊनच्या बाहेर सगळे पोहोचतात. आई आगीचं रौद्र रूप बघून हंबाडा फोडते, माझा ऋषिकेश कुठे आहे? तिथे असलेले कामगार सांगतात की सुदैवानी कुणाला काही झालं नाही, पण आग लागली तेव्हा एक मुलगी आत अडकली होती आणि ऋषिकेश दादानी स्वतःचा जीव धोक्यात घालून तिला वाचवलं. हे ऐकून आईला धक्का बसतो. ती विचारते, कोण मुलगी? कामगार सांगतात, तिचं नाव जानकी. हे नाव ऐकून आईचा चेहरा रागाने लाल होतो आणि ती चिडून म्हणते, कोण कुठली ती जानकी? तिच्यासाठी आज माझ्या ऋषिकेशनी जीव धोक्यात घातला? तिकडे एका दवाखान्यात किंवा सुरक्षित खोलीत ऋषिकेश जानकीला घेऊन आलेला असतो. डॉक्टर जानकीला तपासत असतात. ऋषिकेश काळजीने विचारतो, डॉक्टर, ती बरी आहे ना? डॉक्टर सांगतात, घाबरण्यासारखं काही नाही, नाकातोंडात धूर गेल्याने ती बेशुद्ध झालीये, लवकरच शुद्धीवर येईल. ऋषिकेशला हायसं वाटतं. पुढे आई, सारंग आणि काका तिथे पोहोचतात. आई ऋषिकेशला सुखरूप बघून त्याला मिठी मारते, पण लगेच तिचा मोर्चा जानकीकडे वळतो. ती बेशुद्ध पडलेल्या जानकीकडे बघून संतापते. काका म्हणतात, ऋषिकेश ओळखतो तिला. आई रागाने म्हणते, ओळखतो? बघितलं सारंग, कोण कुठली ती जानकी? तिच्यासाठी आज माझ्या ऋषिकेशनी जीव धोक्यात घातला. इकडे घरी मॅक पूर्णपणे कोलमडलेला असतो. तो ऐश्वर्याला येऊन सांगतो, ऐश्वर्या, तिथे गोंधळ झालाय, आग तर लागली पण त्यात ती मुलगी अडकली. ऐश्वर्या विचारते, कोण? मॅक सांगतो, ती जानकी. ऐश्वर्या चिडून म्हणते, ती कशाला मेली तिथे? आता ती यावेळी ऑफिसमध्ये असायला हवी होती ना? मॅक म्हणतो, जर तिला काही झालं तर मी स्वतःला माफ करू शकणार नाही. त्यावर ऐश्वर्या त्याला धमकवते, मॅक, आता शहाणपणा शिकवू नकोस, मी तुझीच मदत करतीये, जर आपण अडकलो तर दोघेही अडकू. पुढे दवाखान्यात जानकी शुद्धीवर येते. तिला समोर ऋषिकेश दिसतो. ती विचारते, हे सगळं कसं झालं? ऋषिकेश तिला सांगतो की तुझा फोन माझ्याकडे राहिला होता, तो द्यायला तू आलीस आणि अचानक आग लागली. जानकी म्हणते, मला काहीच कळलं नाही. तेवढ्यात तिथे आई येते. ती जानकीला बघून ऋषिकेशवर ओरडायला लागते. ती म्हणते, ऋषिकेश, तू या मुलीसाठी जीव धोक्यात घातलास, तुला अक्कल नाही का?
ऋषिकेश आईला शांत करायचा प्रयत्न करतो. "आई, ती बरी नाहीये, असं नको बोलू." पण आईचा राग अनावर होतो. ती जानकीला सुनावते, "तुझ्यामुळे आज माझ्या ऋषिकेशचा जीव गेला असता. तू जर तिथे गेली नसतीस तर हे झालंच नसतं." पुढे आपण पुढील भागाच्या प्रोमोमध्ये बघतो की जानकी तिच्या मैत्रिणीसोबत ऑफिसमध्ये बोलत असते. ती म्हणते, "मला मकरंद सरांनी सांगितलं की तू त्यांना सांगितलंस की मी गोडाऊनमध्ये अडकले होते." तेव्हा तिची मैत्रीण आश्चर्याने म्हणते, "अगं, पण मी मकरंद सरांना भेटलेच नाही आणि मी जर त्यांना सांगितलं नाही तर मी गोडाऊनमध्ये अडकले हे त्यांना कसं कळलं?" हे ऐकून जानकीच्या डोक्यात प्रकाश पडतो आणि तिला मकरंदवर संशय यायला लागतो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.